लातूर येथे आयोजित लोकनेते विलासराव देशमुख ग्रामीण टी टेन क्रिकेट स्पर्धेच्या ट्रॉफीचं अनावरण संपन्न झालंय. लातूरमधील जिल्हा क्रीडा संकुलात आयोजित करण्यात आलेल्या लोकनेते विलासराव देशमुख ग्रामीण टी टेन जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेच्या ट्रॉफीचं अनावरण अभिनेते रितेश देशमुख यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी अभिनेत्री जेनेलिया देशमुख, आमदार धीरज देशमुख यांच्यासह देशमुख कुटुंबीय उपस्थित होते. या स्पर्धेचा अंतिम सामना लातूर शहर आणि रेणापूर संघात झाला. यात विजय मिळवत लातूर शहर संघाने विजेतेपद पटकावलं. ग्रामीण भागातील खेळाडूंमध्ये ग्रामीण भागातील खेळाडूंमध्ये असलेली गुणवत्ता पुढे येण्यासाठी त्यांना व्यासपीठ मिळणं गरजेचं आहे आणि या स्पर्धेमुळे खेळातील टॅलेंटला देखील प्रोत्साहन मिळत असून अशा प्रकारच्या स्पर्धा भरवणं हे गरजेचं असल्याची प्रतिक्रिया अभिनेते रितेश देशमुख यांनी दिली आहे.
अ, खरं म्हणजे काय असतं ना की अ, इथे ग्रामीण भागात जोपर्यंत आपण त्यांना अ, उपलब्ध करून देत नाही संधी, तोपर्यंत त्याचं सोनं करू शकणार नाही. आणि अ, टेनिसमध्ये कसं काय असतं की सगळेच आपल्या गल्लीत आपण खेळतो, परंतु एवढ्या मोठ्या मैदानावरती जेव्हा एवढ्या मोठ्या अ, प्रमाणात लोक पार्टिसिपेट करतात आणि ही संकल्पना खरंच धीरजची आहे. आणि अ, बऱ्याच वर्षापासून आमची चर्चा होत होत राहायची की अ, ग्रामीण भागासाठी काहीतरी करायला पाहिजे, त्यांना मोठ्या प्रमाणात एक टुर्नामेंट घ्यायची होती. पण मला वाटतं ग्रामीण टी टेन हे तिसरं वर्ष आणि एवढ्या अ, मोठ्या प्रमाणात आज साजरा होतो, याचं खरंच कौतुक आहे. आणि अ, धीरज, तुम्हाला खरंच खूप खूप शुभेच्छा. अम, मला असं वाटतं की काय ना, प- बऱ्याचशा वेळेस लोकांना संधी मिळत नाही, इथं कोणतरी चमकेल, त्याची दक्षता कोणीतरी घेईल. आणि आज इंस्टाग्राम असेल, सोशल मीडिया असेल, व्हायरल व्हायला वेळ लागत नाही. आणि अम, कोणी जरी चांगला असेल, चांगला शॉट मारणार असेल, चांगला बॉलर असेल, त्याला लगेच पिकअप करून तुम्हाला कुठेही कधीही संधी मिळू शकते. मला असं वाटतं की सोशल मीडिया आणि खासकर तुम्ही सर्व मीडिया, अ, तुमचं ह्यात फार मोठं योगदान राहणार आहे की ग्रामीण भागात जी लोकं चांगली खेळतील त्यांना खरंच कसं पुढे नेता येईल याचा तुमचा पण मोलाचा वाटा असणार आहे.
सर, काय करत असतात जेव्हा क्रिकेट खेळतो आपण तेव्हा नोकरी मिळत नाही सर. जे जशी कुस्ती आहे, खो खो आहे किंवा बास्केटबॉल आहे, व्हॉलीबॉल आहे, पण क्रिकेटचा फायदा भविष्यामध्ये कुठे होत नाही.
नाही, असं नाही आहे. क्रिकेट खेळताना सुद्धा ब- बऱ्याचशा नोकऱ्या मिळतात. अ, मुंबईत अ, तर मिळतातच. मला असं वाटतं कारण मुंबईत टुर्नामेंट जास्त होतात, पण आता जर अशा टुर्नामेंट्स गावागावात जर झाल्या तर इथल्या ज्या कंपनीज आहेत अ, त्या कंपनीजनी पण टीम्स स्वतःच्या अ, करायला पाहिजेत आणि त्यात नोकरी दिली पाहिजे. जसं मुंबईत टाटाज असतील, एअर इंडिया आहे, त्यांच्या स्वतःच्या रेल्वेज असतील, त्या स्वतःच्या टीम्स आहेत, ते काही क्रिकेट कंपनीज नाही आहेत, परंतु ते प्रोत्साहित करतात अ, खेळाडूंना. मला वाटतं तसंच त्या प्रकारे हळू कुणीतरी सुरुवात करायला पाहिजे आणि ती सुरुवात धीरजनी आज अ, लातूरमध्ये केलेली आहे, लातूर जिल्ह्यामध्ये. मला असं वाटतं की खरं म्हणजे या जिल्ह्यापुरतं मर्यादित न राहता अ, धीरजनी खरंच एक मोठं पाऊल याच्या पुढे या जिल्ह्याच्या पलीकडे पण जाऊन काहीतरी करायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
नवीन काही.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.